महापालिकेच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनानिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक इथल्या लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास तसंच कौन्सिल हॉल इथल्या महापौर यांच्या कार्यालयात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक कामगार कल्याण अधिकारी अजित कुमार खानसोळे, सुरेश पाटोळे, श्रीमंत जाधव, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, अध्यक्ष शांतीलाल साबळे, लखन गायकवाड, सिद्धू तिमिगार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं भारताचे थोर नेते कैलासवासी लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त कौन्सिल हॉल इथल्या आयुक्त कार्यालयात कैलासवासी लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. भारताचे थोर नेते कैलासवासी लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त टिळक चौक इथल्या पुतळ्यास सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.